नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या पॉडकास्टमध्ये, ज्यामध्ये आपण हेल्थ, वेल्थ आणि सक्सेस या विषयावरती चर्चा करत असतो. आणि आज आपल्यासोबत हेल्थ या विषयावरती चर्चा करण्यासाठी उपलब्ध आहेत आयुर्वेदाचार्य Dr Satish kasat sir. आणि कासट सरांसोबत आपण आज चर्चा करणार आहोत संधिवात आणि आमवात, जो की आजार आज प्रत्येक घराघरामध्ये या आजाराचे पेशंट आहेत. प्रत्येकाला आज तिशीनंतरच गुडघेदुखी, सांधेदुखीचा त्रास आपल्याला सुरू झालेला आहे. आणि संधिवात आणि आमवात, संधिवाताची लक्षणं, कारणं आणि उपाय यावरती सविस्तर अशी चर्चा आजच्या आपण या भागामध्ये करणार आहोत. तर जास्त आपला वेळ न घेता आपण विषयाकडे जाऊयात. सरांचं स्वागत करूयात. सर, तुमचं स्वागत.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार मित्र, प्रेक्षक वर्गांना सर्वांना माझा नमस्कार.
नमस्कार. नमस्कार सर. पहिलाच प्रश्न आहे, संधिवात आणि आमवात हाच खूप कॉमन प्रश्न झालेला आहे. सगळ्यात मोठी जर तक्रार कोणती असेल आज आणि हॉस्पिटलमध्ये जर बघितलं तर गुडघेदुखीची ही समस्या. असं एकही घर नाही ज्या घरात संधिवाताचं आणि आमवाताचं पेशंट नाही, अशी आजची म्हणजे परिस्थिती आपल्या देशाची झालेली आहे.
बरोबर.
तर संधिवात आणि आमवात नेमकं काय आहे, संधिवात आणि आमवातला फरक काय आहे, यापासून आपण सुरुवात करूयात.
मुळात प्रेक्षक वर्गाने हजारो आत्तापर्यंत व्हिडिओ किंवा माहिती अशी यूट्यूबवर याच्यावर वाचली असेल, संधिवात आणि आमवात. आता मुळात वाताचे काही प्रकार आहेत. मी तुमच्या प्रश्नाचं पहिलं उत्तर देतो की संधिवात म्हणजे आर्थरायटिस आणि आमवात, आमवात म्हणजे रुमॅटिक आर्थरायटिस. म्हणजे ह्या दोन्हीचा फरक लगेच मी तुम्हाला आता विशद करून सांगतो. पण मुळात दादा, वाताचे आत्तापर्यंत जे काही तुम्ही व्हिडिओ बघितले असतील, एक एका गोष्टीवर एक एक लोक सांगून आपले मोकळे होते.
बरोबर.
पण वाताचे मूळ प्रकार किती? वात पित्त शरीर, वात पित्त आणि कफ याच्याशिवाय शरीर चालत नाही.
बरोबर.
आता बहुतांशी तज्ज्ञ किंवा मॉडर्न मेडिकल सायन्सचे डॉक्टर वात म्हटलं की आपलं पेन किलर किंवा स्टिरॉइड देऊन मोकळे होते.
बरोबर.
पण शरीरात आमच्या आयुर्वेदाचार्यासाठी बी हे खूप महत्त्वाचं आहे की सुश्रुत संहितेमध्ये काही गोष्टी लिखित आहेत बघा, की वाताचे प्रकार किती.
बरोबर.
तर वात माझ्या माहितीप्रमाणे किंवा मी जिथपर्यंत अभ्यास केला आहे तर मिनिमम 4 ते 5 लिखित यावर. तसे सांगण्यासाठी मग सुजन वात, आमवात, ठणक्या वात, हे वेगवेगळे 50-55 प्रकारचे वात. पण प्रामुख्याने शरीरात ते कुठं आणि कसा त्याचा इफेक्ट होतो हे महत्त्वाचं आहे.
बरोबर. बरोबर.
तर पहिला जो वात आहे किंवा वायू आहे त्याला प्राणवायू म्हणते.
बरोबर. प्राणवायू.
हा, आता या प्राणवायू वात झाला म्हणजे प्राणवायूचं लोकेशन काय, मग ते काय काम करतं.
बरोबर.
दुसरा उदान वायू म्हणजे उदानवात, प्राणवात, त्याच्यानंतर उदानवात, त्याच्यानंतर व्यानवात,
बरोबर.
त्याच्यानंतर समानवात आणि त्याच्यानंतर अपानवात.
वा. बर.
आता यामधलं आम्हाला प्राणवायू तर कळालं, पण बाकीचे सगळे वायू काय आहे ते पण आम्हाला एकदा सांगा.
जसं हो. हा, ते वातच, वायू म्हटल्यापेक्षा वातच म्हणूया ना, आज आपली वातावर चर्चा आहे.
बरोबर.
आणि ते वात, आता प्राणवाताचा इफेक्ट माणसाच्या शरीरावर कुठं होतो, आतापर्यंत कधी न ऐकलेली माहिती तुमच्यासाठी, प्रेक्षकासाठी आज मोकळी करूया, आपण विशद करूया.
बिलकुल बिलकुल.
तर प्राणवात आणि शरीरावर त्याचा नेमका कुठल्या भागावर इफेक्ट होतो. जसं आपला हे हेडमास्टर मेंदू, मेंदूचा पूर्ण शरीरावर कंट्रोल आहे, तसं प्राणवाताचा संपूर्ण शरीरावर कंट्रोल असतो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
किंवा शरीरात कुठं मॅनेजिंग, कुठल्या गोष्टी मॅनेजमेंटचं सगळं काम हा प्राणवात करतो.
खरं आहे.
दुसरा उदानवात. तुम्ही एक गाणं ऐकलं असेल बघा दादा, मन उधान वाऱ्याचे ऊन पावसाचे.
बरोबर. हो हो.
तर मनाच्या चलबिचलता यावर सुद्धा ह्या वाताचा खूप मोठा प्रभाव आहे.
बरोबर. बर.
ह्या भटकलेल्या मनाला हो हो वात.
म्हणजे अस्वस्थता वगैरे जे असेल तर ते वात वाढू शकतो.
तर मनाच्या काही गोष्टी, विचाराच्या काही गोष्टी आणि रिस्पिरेटरी सिस्टीम म्हणजे गळ्यापासून वर थायरॉइड वगैरे, डोळ्याच्या नाकाच्या ज्या काही नर्व सिस्टीम आहेत यावर उदान वायूचं वर्चस्व असतं.
बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर हे व्यान, हा एक वात आहे.
व्यान. बर.
तुम्ही काही पूजा ऐकलं असेल, ओम प्राणाय स्वाहा, उदानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, अपानाय स्वाहा, हे त्रिकाल संध्या करणारे लोक ह्या गोष्टी करते.
हो हो हो. बरोबर.
तर ह्या प्रत्येकामागे एक सायन्स आहे, ते सायन्स आज आपण विशद करण्याचा एक छोटासा अल्पशा बुद्धीचा एक प्रयत्न करूया.
प्रयत्न करणार. बर.
तर आपला व्यानवातावर विषय चालला. आता हा व्यानवाताचा कन्सेप्ट नेमकं कुठं कुठं येतो? ते येतो आपल्या धमन्या, हृदयाच्या धमन्या. हृदयाच्या धमन्याशी त्याचा विशेष जवळचं नातं आहे.
बर.
जे आपले लंग्स आहेत, फुफ्फुस, फुफ्फुसामधलं जे फिल्ट्रेशन किंवा ब्रोंकायटिसचा जो कन्सेप्ट आहे त्यामध्ये उदान वायूचं खूप मोठा रोल आहे.
बर.
आता बघ त्याच्यानंतरचा येतो समान. आता समानचं काय काम? तर समानचं आपलं डायजेस्टिव्ह सिस्टीम जी आहे त्यावर खूप मोठा ते प्रभाव पाडतं.
बर.
तुमचं अपचन शक्ती, तिथूनच गॅसेस निर्माण होणं आणि आपल्या किडनीचा काही पोर्शन, आपल्या पेनक्रियाजमधून बीटासेल जनरेट हे होणं.
बर.
आत्तापर्यंत बहुतांशी डॉक्टर लोक ह्या ज्या कन्सेप्ट आहेत ह्या दुर्मिळ काही ग्रंथामध्ये लिहिलेल्या आहेत आणि यावर थोडं दुर्लक्ष करते.
बर.
आणि म्हणून मग त्या त्या पेशंटला, ज्या पेशंटला ही व्याधी आहे त्याच्या आयुष्यातला असं मूळ नाश होतच नाही त्या व्याधीचा.
बरोबर.
तर आपल्याला त्या व्याधीच्या मुळावर जाऊन काम करणं गरजेचं आहे.
बरोबर.
आता मुळात काय होतं की मग त्याच्यानंतरचा एक समान अपान वायू.
बरोबर.
अपान म्हणजे आपल्याला जे गॅसेस वगैरे होते, जे लॅट्रिनमधून जे घटक द्रव्य बाहेर पडायचं किंवा आपल्या लोअर अब्डोमिनच्या जो पोर्शन आहे या लोअर अब्डोमिनच्या पोर्शनवर ह्या अपान वायूचा सगळ्यात मोठा प्रभाव असतो.
बरोबर.
आता ह्या याच्यात आणखी दोन भाग तुम्ही विचारले की दोन्ही फरक काय.
बर.
तर आर्थरायटिसमध्ये सांध्याचं दुखणं, ज्या ज्या सांध्यात सायनोव्हियल फ्लुइड कमी होतं किंवा तिथं वायूचा प्रकोप होतो, प्रादुर्भाव होतो, त्याला आर्थरायटिस किंवा
संधिवात.
संधिवात असं म्हटलं जातं. आणि आमवात जे आहे, आमवातात काय होतं की आपल्या शरीरातले सेल्स आपल्या शरीरातल्या सेल्सला डॅमेज करते, त्याला मारायचे प्रयत्न करते, ज्याला auto immunity disorder म्हणते.
auto immunity disorder.
किंवा आपल्या ग्रामीण भागातल्या याचं सांगू ना की भावकीतले भांडणं, आपल्याच याच्यातले आपले हे करणं, आणि हाच त्या दोन्ही याच्यातला एक फरक आहे.
बरोबर, भावकीतले भाग. बरं, अर्थरायटिस आणि रुमॅटिक आर्थरायटिस मधला हा म्हणजे संधिवात थोडक्यात आपल्या ग्रामीण भाषामधले, जास्त करून आपले प्रेक्षक हे ग्रामीण भागातले असल्यामुळे त्यांना समजण्यासाठी सांगायचं आहे, संधिवात आणि आमवातातला फरक छान प्रकारे विशद करून आपण सांगितलं.
आणि रोमॅटिक आर्थरायटिस.
पण संधिवात आणि आमवात हे होण्यामागचे नेमके प्रमुख कारण काय आहे?
हां, संधिवात आणि आमवात हे होण्यामागचं प्रमुख कारण म्हणजे असे कॉमनली तर जवळपास मी जे सांगतोय सगळ्यांनाच माहीत असेल, अवेळी जेवण,
बरोबर.
हायपर टेन्शन, त्याच्यानंतर आपल्या शरीराला काय पचतंय ते न करता आपल्या जिभेला काय आवडतं ते खाणं, निद्रानाश होणं, आणि अतिश्रमिक कार्य असतील किंवा अति आराम असेल,
अच्छा, ते खाणं, बरोबर. हां, अतिश्रम किंवा अतिआहार सम पाहिजे आयुर्वेदात.
हा सम पाहिजे. म्हणजे बॉडीची जेवढी काही हालचाल किंवा जेवढी ॲक्टिव्हिटी पाहिजे ती ॲक्टिव्हिटी नसल आणि ज्या शरीराला बॉडी आपल्या ॲक्सेप्ट न करणाऱ्या गोष्टी खाण्यात आल्या तर हे इनबॅलन्स होऊन वाताचा प्रकार उद्भवतो.
बरोबर. पण बऱ्यापैकी असं सांगितलं जातं की डॉक्टरांकडे हे अनुवंशिक पण आहे. अनुवंशिक आपल्यामध्ये संधिवात किंवा आमवात येण्याचं प्रमाण किती प्रमाणात असतं?
खूप कमी, 2 ते 3% हे जेनेटिकली येऊ शकतं.
हो, 2 ते 3%. बरोबर.
पण असं काही नाही की अनुवंशिकतेने फक्त केसाचा काही भाग, केस गळतीचा किंवा अशा काही स्किन डिसीजचा हे येऊ शकते. पण वाताचा हा कन्सेप्ट अनुवंशिकतेमध्ये खूप कमी, 2, 3, 5% आढळतो.
आढळतो. हां, बरं. तर संधिवात आणि आमवातावरती बरेच आता आयुर्वेदिक उपाय लोक करतात, नंतर मग ॲलोपॅथीचे पण उपाय करतात. पण अशी तक्रार आहे की संधिवात आणि आमवात आणि असा लोकांचाही समज झाला की कायमचा बरा होतच नाही, तर यामध्ये किती पत सत्यता आहे?
मुळात याला काही समज आणि गैरसमज पण आहे.
बर.
असं कधीही होत नाही की कुठलीही व्याधी समूळ नाश होत नाही.
बर.
ती नाश करण्यासाठी आता वाताचे जे मी तुम्हाला प्रकार सांगितले, याच्यात वाताचे 2 प्रकार, म्हणजे जेवढे काही 50-55 वात किंवा लोक मॉडर्न मेडिकल सायन्समध्ये arthritis, osteoarthritis, rheumatic arthritis, infective rheumatic arthritis, cervical spondylitis, lumbar spondylitis, ॲटो इम्युनिटी डिसऑर्डरच्या काही गोष्टी. तर याच्यात दोन भाग आयुर्वेदिक तज्ज्ञ हे दोन भाग पाडते. आता यात एक सुजनचा वात आणि सुजेचा वात किंवा झिजेचा वात.
हो, आता पाहायला सूज येणे.
सूज आणि झीज कुठल्याही तुम्ही म्हणजे हाडाचा असेल, गुडघ्याचा असेल, अँकल जॉईंटचा असेल, सर्वायकलचा असेल, कुठल्याही डॉक्टरकडे गेलो जगभरातल्या कुठल्याही म्हणजे अमेरिकेतले विश्वप्रसिद्ध डॉक्टर लाल साहेबाकडे जरी आपण गेलो ना तरी ते दोनच भाग करू शकते, त्याचा तिसरा भाग होत नाही.
बरोबर.
कुठला? एक तर सुजेचा किंवा झिजेचा.
बरोबर.
सुजणं म्हणजे पूर्ण तुमच्या स्वेलिंग येईल,
बरोबर.
एक तर त्यावर उपचार, किंवा हाडं घासून झिजतील वयाच्या हिशोबाने, त्याच्या पलीकडून काय करू शकतो?
त्याच्यावरती नाही.
काहीच नाही.
बरोबर.
मग याच्या काही तपासण्या मॉडर्न मेडिकल सायन्समध्ये, आता आयुर्वेदिकमध्ये नाडीवर किंवा अशा गोष्टीवर तपासण्या केल्या जात्या, पण मॉडर्न मेडिकल सायन्समध्ये याच्यात RF रोमॅटिक फॅक्टर काय हे अगोदर बघितलं जातं.
मधल्या. एक्सरे. हां. बरोबर. चेक केल्या जातात.
त्याच्यानंतर याच्यावर ESR ची तपासणी केली जाते किंवा CRP check केलं जातं, सी रिॲक्टिव्ह प्रोटीन. तर अशा मॉडर्न मेडिकल सायन्समध्ये काही तपासण्या जे रक्ताच्या चाचण्यामधून तपासण्यामधून करता येऊ शकत्या.
बरोबर.
पण असं कधीही मला हे गोष्ट मंजूर नाही आहे की यावर उपचार कायमचा नाही
कायमचा उपाय याच्यावरती होऊ शकतो.
आहे, यावर आहे. तो कसा आहे तर एक सुश्रुत संहितामध्ये एक वनस्पतीचं वर्णन आलेलं आहे. पहा, सुश्रुत संहितामध्ये एक वनस्पतीचं वर्णन आलेलं आहे, तिला बोअर, मला वाटतं बोअर हिनिया, बोअर हिनिया असं तिचं नाव आहे. बोअर हिनिया डिस्फुजा, बोअर हिनिया डिस्फुजा असं त्या वनस्पतीचं नाव आहे. आता ती वनस्पती एवढी प्रभावी आहे, एवढी प्रभावी आहे की त्याच्यात म्हणजे आपल्या आयुर्वेदात किंवा याच्यात त्याला पुनर्नवा असं म्हणतात.
पुनर्नवा.
पुनर्नवा, पुन्हा पुनर्नवा भवती शरीरम पुनर्नवा करोती, असं एक सुभाषित त्याच्यात महर्षी सुश्रुतांनी सांगितलं.
वा. बरोबर.
किंवा आपल्याला हे म्हणता येईल की मेडिकल प्लांट ऑफ इंडिया हे खूप मोठं पुस्तक आहे बा डॉक्टर बंधूसाठी. आता जरी सामान्य प्रेक्षकांनी हा नाही हे केला, पण डॉक्टर बंधूसाठी हे पुस्तक खूप महत्त्वाचं आहे. मेडिकल प्लांट ऑफ इंडिया नावाचं एक पुस्तक जे मार्केटमध्ये सहज उपलब्ध आहे, त्या पुस्तकात ह्या वनस्पतीविषयी सविस्तर समजून सांगितलं. आता बघा, याच्यातलं खरं गमक सांगतो मी तुम्हाला. जेवढे काही मॉडर्न मेडिकल सायन्समध्ये उपचार पद्धती आहेत ना, त्या प्रत्येक औषधामध्ये की पोटॅशियम नायट्रेट सॉल्ट हा जो एक रक्तातला घटक आहे तर त्याचं पर्सेंटेज 0.52 असं त्याच्यात नमूद केलं. आता जेवढे मॉडर्न मेडिकल सायन्सचे औषधं म्हणजे आपण पेनकिलर घेऊ किंवा स्टिरॉइड घेऊ, यामध्ये काय होतं की पोटॅशियम नायट्रेट सॉल्ट याचं प्रमाण घटवलं जातं आणि जसं ते घटल शरीरातलं तसं स्वेलिंग सुचतं, म्हणजे स्वेलिंग वाढतं किंवा ते आहे ते स्वेलिंग घालवण्यासाठी, त्याचं प्रमाण कमी करण्यासाठी अडचणी निर्माण होत्या.
बरोबर. बरोबर.
पण पुनर्नवा ह्या वनस्पतीत अशी ताकद आहे, हे सायंटिफिकली किंवा रिसर्च पेपर थ्रू हे प्रूव्ह झालेलं आहे की हे सॉल्ट, हे सोडियम नायट्रेट जर समजा पुनर्नवातून आपल्या शरीरात आलं तर ते त्या सगळ्या सुजनला कमी करतं.
हं.
आता हे कसं आहे, हे उष्ण प्रकृतीचं आहे, हे स्वादतिक्तानी असं त्याचा उष्णानी स्वादतिक्तानी असा त्याचा उल्लेख आहे की याचा स्वाद जो आहे, याचा जो चव आहे हे अतिशय तिक्त म्हणजे कडवट आहे.
हं. बरोबर. हं. बरोबर.
पण हे कशासाठी? वात प्राशनानीच, पुढचा शब्द त्याचा असा आहे की वात प्राशनानीच, ज्यांना ज्यांना वात विकार ते प्राशन करून वात विकार नष्टच होतो.
बरं. हं. बरोबर.
पण हे नष्ट करण्यासाठी काय आहे की ते कडवट आहे आणि ते उष्ण प्रवृत्तीचं आहे.
बरोबर. हं.
तेषु पुनर्नवा शाकम, त्याचा पुढचा वाक्य असं आहे की तेषु पुनर्नवा शाक विशेषा शोथनाशनम, की जिथं जिथं शोथ झाला, जिथं जिथं सुजन झाली तर त्यावरलं एक विशेष औषध म्हणजे पुनर्नवा, असा त्याचा एक उल्लेख केला गेलेला.
बरोबर. बरं. पुनर्नवा. तर ही जी पुनर्नवा आहे ते या वनस्पती आपण घरी लावू शकतो का आणि घरगुती याचा म्हणजे घरी याच्यापासून काही औषधी वगैरे बनवू शकतात का?
हो,
हं.
जर तुमच्याकडे दादा खाली तुमच्या बिल्डिंगच्या गार्डनमध्ये जागा असेल तर पुनर्नवा तुम्ही 100% लावू शकता.
हं.
पुनर्नवाचे एक दोन प्रकार आहेत.
हं.
एक पर्पल कलरचे फुलं येणारी पुनर्नवा मी बघितलेली आणि एक श्वेत फुलं येणारी पुनर्नवा.
हं. हं.
आता पर्पल कलरची फुलं येणारी मी ज्या जिल्ह्यात किंवा ज्या जालना शहरात राहतो इथून एक 20-25 किलोमीटरवर मंठा रोडवर विठ्ठल माळ म्हणून एक क्षेत्र माळ, पाऊस पडल्याच्या नंतर त्या माळावर म्हणजे सुदैवाने काय विठ्ठलाची कृपा आहे सांगता येत नाही, पण पूर्ण पुनर्नवाच असते.
हं. हं. अरे वा.
म्हणजे हजारो थैले पुनर्नवा मिळेल. तर त्या भागातले जे कोण माझे प्रेक्षक बघत असतील तर त्यांनी जून जुलै महिन्यात ज्यावेळेस तिथं काहीतरी कार्यक्रम असो आषाढी एकादशीच्या वेळेस, तर त्या पूर्ण माळावर त्या पटांगणात सगळं पुनर्नवाची झाडं दिसतील आपल्याला.
हं. हं. पण हे झालं ग्रामीण भागातले किंवा त्या भागातल्यासाठी. पण असे काही प्रेक्षक आहेत आपले शहरी भागातले ज्यांना हे मिळत नाही, तर यांना हे घरपोच मागवायचं आहे किंवा अशा लोकांना काही रेडीमेड जर पाहिजे असेल तर हे आपल्याकडून पाठवलं जाऊ शकतं किंवा आपल्याकडे मिळतं?
त्यांना हो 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 हा आपल्याकडे मिळतं, प्रत्येक मेडिकल स्टोअरवर मिळतं.
बरं, मेडिकल स्टोअरवरून देखील ते घेऊ शकतात कुठेही.
हो, घेऊ शकता.
पुन्हा.
आणि फक्त घेण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीसाठी तुम्ही कुठल्याही जवळच्या डॉक्टरांना किंवा आम्हाला कॉल करू शकता.
हं. हं. बिलकुल सरांचा
कुठल्याही हे औषधी घेण्याच्या अगोदर कुठलेही आयुर्वेदिक तज्ज्ञ यांचा तुम्ही सल्ला घ्या आणि त्या पद्धतीनं औषध प्राशन करा.
सल्ला घ्यातला. बरोबर.
आता शोथाचे जे आहेत विषय, जिथं जिथं सुजन किंवा ह्या वाताचा विषय असेल तर याला मी मागच्या पॉडकास्टमध्ये सांगितलं होतं की तुम्हाला शरीरशुद्धी क्रिया किंवा पंचकर्म ज्याला आपण म्हणू ते केलं तर आयुष्यातून ह्या व्याधीला टाळता येऊ शकतं.
हं. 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 ते करणं गरजेचं आहे, टाळता येऊ शकतं.
किंवा तुमचं योगराज गुगळ, महायोगराज गुगळ, त्याच्यानंतर काही भस्म असतात, याचं एक मार्केटमध्ये चूर्ण मिळतं किंवा कसं बनवायचं त्याला वातचूर्ण नाव आपल्याला देता येईल, वातचूर्ण.
वातचूर्ण.
हां, तर ते वातचूर्ण कसं बनवायचं किंवा कुणाकडं बनतंय का, एखाद्या म्हणजे एवढ्या फास्टमध्ये रिझल्ट येणाऱ्या अशा काही चमत्कारिक वस्तू आजही वनस्पती आपल्या शास्त्रात आहेत. त्याचं प्रमाण किती घ्यावं हे जवळच्या वैद्याकडून समजून घ्या किंवा आमच्या दादाला कॉल करा की वातचूर्णाविषयी आम्ही माहिती आणखी कलेक्ट करू. फक्त ते किती mg आणि याच्यात घ्यायचं, त्याचं प्रमाण कसं तुम्ही घरी मिक्स करून ते तुम्ही घरी बनवू शकता किंवा ज्या कोणाकडे जर उपलब्ध असेल तर ते तुम्ही घेऊन त्याचा वापर करून व्याधीमुक्त कसं होऊ शकता याविषयी दादाशी संपर्क साधा किंवा आमच्या पॉडकास्टवर आता खाली जो नंबर तुम्हाला दिसेल त्या नंबरवर तुम्ही संपर्क करा, तुम्हाला माहिती देण्यात येईल.
नक्कीच सरांचा नंबर आपण स्क्रीनवर पण देत आहे आणि त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये देखील सरांचा आपण नंबर दिलेला आहे. संधिवात, आमवात किंवा कोणत्याही आरोग्यासंबंधित कोणत्याही तक्रारी असतील तर सरांना आपण निसंकोच कॉल करू शकता, त्यांच्याशी संपर्क करू शकता, आपल्या समस्या प्रश्न विचारू शकता. त्याचबरोबर आपण पॉडकास्टमध्ये देखील आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या ज्या प्रतिक्रिया असतात, आपले प्रश्न असतात विचारू शकता. आपल्या प्रतिक्रिया आणि आपले प्रश्न येणाऱ्या पॉडकास्टमध्ये घेण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. तसेच चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, समोर बेल आयकॉन येते त्यालाही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक पॉडकास्टचं व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर सर, आपला पुढचा प्रश्न आहे, ज्यांना संधिवात आहे, आमवात आहे, अशा रुग्णांनी आपल्या जीवनशैलीमध्ये कोणकोणते बदल केले पाहिजेत? आहारामध्ये असतील, सकाळच्या उठण्यामध्ये, झोपण्यामध्ये, खाण्यामध्ये आणि सगळ्याच एकंदरीत सवयीमध्ये कोणकोणते बदल केले पाहिजेत आणि घरगुती असे काही औषधी की जे ते घरी बनवून घेऊ शकतील आणि या संधिवात आणि आमवाताचा जो प्रभाव आहे त्यांचा कमी होईल, दुखणं कमी होईल, यासाठी काय तुम्ही मार्गदर्शन कराल?
हां, तर दादा, संधिवात आणि आमवात हा जर आपल्या शरीरातून काढायचा असेल तर प्रामुख्यानं सकाळी उठून प्राणायाम करणं किंवा शरीराच्या हालचाली, त्याला वॉर्मअप जरी केलं तरी शरीराची हालचाल होणं हे पहिलं अनिवार्य आहे.
बरोबर.
वात घालण्यासाठी अनिवार्य काय, तर शरीराची हालचाल होणं गरजेचं.
सकाळी उठून, हो.
दुसरं, आपला संयम किंवा जिभेवर असणारा संयम. आता यात काही गोष्टी मुद्दामहून घ्यायच्या वात नष्ट करण्यासाठी, काही वात वाढवणाऱ्या टाळायच्या. मग वात वाढवणाऱ्या टाळायच्या काय?
बरोबर.
हरभऱ्याची डाळ ज्यामुळे वात वाढेल, वाटाणे ज्यामुळे वात वाढेल, साबुदाणा ज्यामुळे वात वाढेल, दह्याचे काही प्रकार पदार्थ, कढी वगैरे आमटी त्यांनी वात वाढतो, पोहे यांनी ॲसिड आणि वात हे दोन्ही वाढतं.
बरोबर. दोन्ही वर.
आता मग हे झालं टाळायचं, खायचं नाही. आता मग खायचं काय?
बरोबर.
तर सगळ्यात चांगलं ज्वारीची भाकरी,
बरोबर.
त्याच्यानंतर मेथीची भाजी,
बरोबर.
पालक, मेथी, शेपू, चुका, कढीपत्ता, कोथिंबीर, सगळ्या हिरव्या भाज्या तुम्ही वात विकारवाले आरामशीर खाऊ शकता.
बरोबर.
बरं, खायची पद्धत कशी? तर आपले आजी आजोबा पणजोबा जशी खायचे ना तसं खायचं.
बरोबर. म्हणजे
हा, म्हणजे एक भाकर चुरायची आणि त्याच्यात 4 ते 5 पळ्या भाजी टाकायची.
बरोबर. भाजी घ्यायची. हां.
म्हणजे आज काय झालं की आपल्या शरीरात कार्बोहायड्रेटचं प्रमाण वाढलं आणि व्हिटॅमिन्सचं कमी झालं.
कमी झालं.
भाजी का आपण कमी खातो? कित्येक बरेच लोक मी बघतो एक एवढा एवढा ठेसा किंवा चटणीसोबत 2 पोळ्या खाते, भाजीचा पत्ताच नाही.
बरोबर.
ते त्यांची त्यांची आवड असेल, पण भाजी बी काही बालक जे आहेत ना, लहान लहान बालक मी असं बघतो, असे टोचून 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 त्या भाजीला खाणार, इतकशा भाजीसोबत 1-2 पोळ्या त्यांचं जे आहार असेल ते खाते.
हो. खातात.
पण मुळात हे टाळल्या गेलं पाहिजे, चुरून.
व्यवस्थित चुरून खाल्ले.
हा,
आणि त्याचंच कारण कदाचित आता आपण जर बघितलं तर कमी वयामध्ये संधिवात, आमवात होण्याचं प्रमाण आजकाल वाढलेलं आहे.
हो, तेच.
हां.
तर आता राहिला तुमचा तिसरा एक प्रश्न होता की याच्यात घरगुती काय औषध आपण बनवू शकतो, बरोबर आहे.
बरोबर.
आता वातासाठी सगळ्यात प्रभावी घरगुती औषध आहे पहिलं चुना.
चुना.
हा, चुन्याने कसलाही वात निघून जातो.
हे जे आपण तंबाखू सोबत खातो तो चुना.
हा, 2 रुपयाची चुन्याची डबी तुमच्या आयुष्यातला वात काढू शकते. एक.
बरोबर.
दुसरं, ग्रामीण भागाच्या काटळी बाबळ असत्या बा मोठाल्या, त्या बाबळीची आंतरसाल आणून तिला 2 कप पाण्यात उकळून 1 कप करून ती थोडी थोडी जर पेली, आता ज्यांना ॲसिडिटी असेल त्यांना वॉमिटिंग होऊ शकते बरं का, ते तेवढं बघून प्यायचं.
हं, हं. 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 बरोबर.
बाबळीच्या शेंगा आणून दादा जर कुटल्या आणि त्याच्या चूर्णामध्ये काळे बिरे, सूंठ, दालचिनी याचं एक पावडर बनवलं आणि ते सकाळ संध्याकाळ एक एक चमचा जर तुम्ही घेतलं तर आयुष्यातून वात नाहीसा होतो.
हं. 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 बरोबर. बरोबर.
संधिवात असेल किंवा सुजनवात असेल, कुठलाही आर्थरायटिस असेल, ते नाहीसा होतो.
बरोबर.
त्याच्यानंतर अशा बऱ्याच हल्दी, मेथी, सूंठ 50-50 ग्रॅम तुम्ही घेतलं आणि ते चूर्ण समप्रमाणात घेऊन सकाळ संध्याकाळ कोमट पाण्यासोबत घेतलं, आयुष्यातला वात निघून जातो.
हं. हं. बरोबर.
दूध आणि हळद घेतली, ती उभा राहून, मी पहिलं मला पॉडकास्टमध्ये ते सांगितलं होतं की हा, की दूध हळद तुम्ही उभा राहून जर पेले तर 100 दिवसात तुमचा वात नाहीसा होतो.
पहिल्या पॉडकास्टमध्ये पण आपण तुम्ही सांगितलं. रेग्युलर. बरोबर.
असे कितीतरी आता व्हिडिओचं हे वाढलं तर तुम्ही मला पर्सनल किंवा दादाला फोन करून किंवा त्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून तुम्ही विचारू शकता, मी तुम्हाला सविस्तर त्याचं उत्तर देईल, कारण व्हिडिओ वाढतो.
बरोबर. हं. बरोबर. नक्कीच. नक्कीच, नक्कीच. याच्यानंतर सर पुढचा प्रश्न तुम्हाला असा आहे की संधिवात असेल, आमवात असेल, यावरती बरेच काही डॉक्टर असा सल्ला देतात की तुम्हाला यावरती ऑपरेशन करावं लागेल, वाट्या बदलावं लागतील किंवा ऑपरेशनचा सल्ला बऱ्यापैकी देतात आणि बरेचसे पेशंट तो सल्ला टाळतात की असा समज आहे किंवा ऑपरेशन काही कायमस्वरूपीचं दुखणं हे बरं होत नाही. तर मॉडर्न मेडिकल सायन्समध्ये संधिवात आणि आमवातावरती काय म्हणजे आधुनिक उपचार पद्धती आहे आणि ते किती परत प्रभावी आहे?
आता बघा, मॉडर्न मेडिकल सायन्स किंवा सायन्स दररोज कितीतरी अनगणित प्रमाणे प्रगती करते.
प्रगती करत आहे. हो.
आता नुसत्या वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर आपण पकडलं तर नुसतं उपग्रह मंगळावर पाठवायचे किंवा हे तंत्रज्ञान वाढलं, ते तंत्रज्ञान, त्याच्या सोबत सोबत मेडिकल सायन्समध्ये सुद्धा खूप मोठी त्यांची प्रगती आहे. आता काही चाचण्यासाठी, काही तपासण्यासाठी जे काही सोनोग्राफीचा एक प्रकार असतो, टुडे इकोचा प्रकार असतो, किंवा गुडघ्यासाठी आणि याच्यासाठी जर म्हणलं आपण तर एक्स रे आणि MRI ही त्यांची आधुनिक उपचार पद्धती.
बरोबर, हे करावं लागतं.
आता त्यांच्या सिलेबसनुसारच ते ट्रीटमेंट करणार.
बरोबर.
तिथं कसं इन्स्टंट, म्हणजे आत्ता झालं आत्ताच हे करायचं.
बरोबर.
तर त्यांच्याकडे बहुतांशी सर्जरी केल्या जाते.
बरोबर.
आणि वेगवेगळ्या सॉल्टचे जे काही औषधे असतील त्याने अगोदर त्याची शमन प्रक्रिया करण्याचा ते प्रयत्न करते. पण मी तुम्हाला सांगितलं ना, सूज आणि झीज इथं ह्या क्षेत्रात दोनच गोष्टी चालत्या दादा, तुम्हाला क्लिअर कट सांगतो. एक तर बाप दाखवायचा, नाही तर श्राद्ध घालायचं.
बरोबर.
तिसरी गोष्ट याच्यात चालत नाही. जी काही कुठली गोष्ट आयुर्वेदात जरी कोणी जे प्रॅक्टिस करत असतील माझे बंधू भगिनी, तर मला हे त्यांना सांगायला आवडेल की मॉडर्न मेडिकल सायंटिफिकली गोष्ट असावी.
बरोबर.
उगं वडलोपार्जित माझ्या आजोबांनी हे सांगितलं होतं, मग माझ्या वडिलांनी ते सांगितलं, किंवा मी आता हे करतो, हे नाही चालत.
बरोबर. राईट.
इथं डायरेक्टली काय सायंटिफिकली काय आहे तुमच्याकडे, हे महत्वाचं आहे ना.
बरोबर. बरोबर बरोबर.
आणि म्हणून मला ती जी पॅथी तुम्ही जे म्हणले ती पॅथी मलाही आवडती, पण ती अपघात किंवा इमर्जन्सीमध्ये चांगली.
बरोबर. बरोबर.
समोर तुम्ही जे म्हणले की ऑपरेशन टाळा, असा तुमच्या शब्दातून एक उल्लेख आला होता, ऑपरेशन टाळणं हे त्या पॅथीमध्ये शक्य नाही.
बरोबर.
ते फक्त आयुर्वेदातच शक्य आहे.
राईट.
जगाच्या कुठल्याही पॅथीत ते शक्य नाही. आणि ते शक्य कसं आहे तर याला आणखी ते सांगायचा प्रयत्न केला तर व्हिडिओ आणखी वाढेल. तर ज्यांना कोणाला हे समजून घ्यायचं असेल त्यांनी दादाकडून माझा नंबर घ्या किंवा खाली कमेंट टाका, तुम्ही सविस्तर हो त्याच कमेंटमध्ये मी पुढच्या वेळेस तुम्हाला सविस्तर उत्तर देईल की तुमचं म्हणजे सायटिका असेल, ज्या ज्या ठिकाणी डॉक्टरांनी तुम्हाला ऑपरेशन करायचं सांगितलं, आता तुमचं मन झालं की ऑपरेशन करायचंय, पण तुम्ही एक महिना टाळून बघा ना, चॅलेंज नाही सांगतो मी तुम्हाला, एक महिन्यात तुम्ही 50% क्लिअर होता.
त्याच कमेंटवरती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पॉडकास्टमध्ये चर्चा. बरोबर. कव्हर होऊ शकता.
हो.
बरं.
आणि त्यांची जी पद्धत आहे, दादा जसं विचारले की त्यांच्याकडे काय आहे, तर त्यांच्याकडं सर्जरी आहे, त्यांच्याकडं पेनकिलर आहे आणि त्यांच्याकडं स्टिरॉइड आहे. आता हे तुमच्या बॉडीला कितपत झापतं, कितपत सहन होतं, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो तुमच्यावर आहे.
बरोबर.
तुम्ही निर्णय घ्यायचा आहे की आपल्याला काय करायचं.
बरोबर. आपल्याला काय निवडायचं हे आपण त्यांच्यावरती सोडूयात.
हा.
सर, संधिवात असेल, आमवात असेल, या रुग्णांसाठी आजची आपली ही जी चर्चा आहे, छान असं मार्गदर्शन तुमचं या विषयावरती झालेलं आहे. संधिवात म्हणजे काय, आमवात म्हणजे काय आणि त्याची लक्षणे, कारणे आणि त्यावरती आयुर्वेदिक घरगुती उपाय हे अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही आम्हाला समजून सांगितले. शेवटचा आपला तुम्हाला एक प्रश्न असेल की संधिवात, आमवात याने त्रस्त असलेल्या रुग्णांना शेवटचा तुमचा सल्ला काय असेल?
मित्रांनो, माझा शेवटचा म्हणल्यामध्ये जाऊ दे आता दादाच्या भाषात, आपण मराठवाड्यात राहतो नाही का?
हा, बरोबर. शेवटचा नाही, आपल्याला आणखी भरपूर पॉडकास्ट तुमच्यासोबत करायचे आहेत वेगवेगळ्या विषयावर.
दादाच्या भाषेत हा, कारण काय होतं, थोडीशी मराठी लँग्वेज, आता मी खूप ग्रामीण भागातल्या मराठी लँग्वेजमध्ये सांगायचा प्रयत्न करतो. मागील 2-3 वर्षात आपल्या मराठवाड्यात एक दादा म्हणजे या भाषाशैलीमुळे प्रसिद्ध आहेत, माझे आवडते एक वक्ते म्हणावेत ते, किंवा एक पर्सन किंवा एक समाजासाठी झगडणारा नेता, काय त्यांच्या भाषेत जरी आपण उत्तर द्यायचं म्हणलं ना, भाग्या भाग्या रपकन आपट्या,
झगडणाऱ्या नेते आहेत. बरोबर, राईट.
<laughs> बरं का?
नाही नाही, हे आपल्या लोकांना जेवढ्या आपल्याला सहज
तर हो, जेवढं मॉडर्न मेडिकल सायन्स जेवढं साध्यातल्या आणि सोप्या भाषेत सांगायचा मी जे आतापर्यंत तुम्हाला प्रयत्न केला आणि याच्यानंतरही ह्याच भाषेत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, दादांनी मला विचारलंय की याच्यासाठी आता आपल्याला काय करता येईल. तर पहिलं, आनंदी जीवन जगा.
वा.
बिलकुल इथून तर इथपर्यंत एकदम ब्लँक व्हायचं, ब्लँक.
वा.
हा, पूर्ण कालपर्यंत काय झालं, गेलं गंगाला मिळालं, काय घेणं नाही.
Right right.
उद्या काय होणार आहे तुम्हाला, मला, दादाला कोणाला माहित नाही, काहीच माहित नाही.
बरोबर.
आत्ताचा क्षण आणि आत्ताचा मोमेंट फक्त आणि फक्त आनंदात जगा.
बरोबर, राईट.
बाकी ना अटॅक येतो, ना लंग्स खराब होते, ना किडनी फेल्युअर होती, ना सांधेवात होतो, काहीच नाही.
बरोबर.
फक्त हसत जगा.
बरोबर.
आणि जो हसला तो जिंकला, जो रडला तो गेला, संपला.
तो संपला. नक्कीच. थोडक्यात सरांनी कमी शब्दामध्ये असं सांगितलं की आपल्या संतांनी देखील सांगून ठेवलं की मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.
सर्व सिद्धीचे कारण.
जर तुमचं मन कोणत्याही आजारावरती कशावरती जर तुम्हाला ते जिंकायचं असेल तर डॉक्टरांपेक्षाही आणि औषधापेक्षाही जर काय गरज असेल तर तुमची इच्छाशक्ती आणि त्याच्यासाठी तुम्ही फ्रेश असणं, त्याच्यासाठी म्हणजे तुमचा प्रतिसाद देणं तेच औषध आहे.
हा, आणि सगळ्यात महत्वाचं तेच औषध.
तर सर, तुमचं छान असं मार्गदर्शन आजच्या विषयावरती झालं, त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा खूप खूप आभार, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.
तसेच आपल्या प्रेक्षकांना देखील विनंती असेल की आतापर्यंत जर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर हा व्हिडिओ आपल्या पाहुण्या राहुण्यांना, आपल्या मित्रपरिवाराला देखील शेअर करा, देखील जेणेकरून त्यांना देखील याचा फायदा होईल. आणि चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत आहे. आजच्या पुरतं इथं थांबतो. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, नवीन पॉडकास्टमध्ये एका वेगळ्या विषयासह. पुढचा पॉडकास्ट आपल्याला कोणत्या विषयावरती बघायला आवडेल ह्या देखील आपण आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कळवू शकता, जेणेकरून त्या विषयावरती आपण सरांना बोलतं करण्याचा प्रयत्न करूयात. आजच्या पुरतं थांबतो, पुन्हा भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.
नमस्कार.